हॅलो, नमस्कार मंडळी. चला तर आज एक मस्तपैकी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. थोडासा वेगळा आहे पण मस्त व्हिडिओ आहे, नक्की बघा. तर मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की नदीतल्या शिंपल्या असा तो व्हिडिओ होता. तर त्याच्यात म्हटलं होतं की मी ह्याची पूर्ण रेसिपी म्हणजे ज्या पद्धतीने आमच्याकडे ह्याचं काठ म्हणजे सार बनवलं जातं किंवा ह्याची भाजी बनवली जाते त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करेन. या व्हिडिओमध्ये ते साफ कसे करायचे आणि त्याच्यातून त्याचं जे माष्ट असतं, ह्याच्यामध्ये जे मांस असतं त्याला माष्ट असं म्हणतात कोकणामध्ये, तर ते बाजूला कसं करायचं एकदम इझिली, ते सगळी प्रोसिजर मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे जे मुळे आहेत ते नदीतले आहेत. इथे मालवणमध्ये कोकणामध्ये ह्याला नदीतले मुळे किंवा काळे मुळे असं म्हणतात. आणखीन एक मुळ्यांचा प्रकार आहे तो म्हणजे तिसरे, तिसरे मुळे असं म्हणतात. शक्यतो इथे मालवणमध्ये किंवा कोकणामध्ये तुम्ही जर हॉटेलमध्ये जेवण घेतलात शिंपल्यांचं तर त्याच्यामध्ये हे ह्या मुळ्यांची रेसिपी भेटत नाही. हे नदीतले मुळे आहेत त्याच्यामुळे खूप रेअर भेटतात आणि ह्यांचा एक सीझन असतो, त्याच सीझनमध्ये हे भेटतात. इतर वेळी आपल्याला हॉटेलमध्ये जे भेटतात ते समुद्राचे मुळे असतात आणि त्याला तिसरे असं म्हणतात. तर त्याची पद्धत जी आहे शिजवण्याची, साफ करण्याची, ती कम्प्लिटली वेगळी आहे आणि हे जे मुळे आहेत ह्यांची पद्धत कम्प्लिटली वेगळी आहे. म्हणजे अलग अलग दोन्ही पण प्रकार आहेत. तर त्या शिंपल्यांची सुद्धा रेसिपी मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. ते साफ कसे करतात ते सुद्धा दाखवेन. त्याच्या पहिले आपण हे नदीतले जे मुळे आहेत काळे मुळे त्यांची रेसिपी पहिल्यांदा बघूया आणि ते साफ कसे करतात ते पण बघूया. छान असे एका मोठ्या पातेल्यामध्ये घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मी कसे चोळून चोळून अगदी व्यवस्थित असे साफ करते. तर आत्ता जर ह्याच्यातलं मास्टच आपल्याला घ्यायचं आणि त्याची रेसिपी बनवायची तर हे आपण साफ का करतो एवढं चोळून, तर त्याचं कारण असं की आपण हे शिंपले उकडून घेणार आहोत आणि ह्याच्यावरती हे पाण्याच्या खाली असल्यामुळे ह्याच्यावरती शेवाळी ठ साचलेली अशी असते आणि नदीतून काढतो त्याच्यामुळे थोडेफार वाळूचे कणसुद्धा ह्याच्याबरोबर आलेले असतात. हे उकडताना ह्याच्यामध्ये जे पाणी राहणार आहे ते आपण ह्याचा सारासाठी वापरणार, त्याच्यामुळे हे पाणी स्वच्छ निघालं पाहिजे म्हणून ह्याच्यावरची जी शेवाळी आहे ती एकमेकांवर घासून आपण व्यवस्थित अशी साफ करून घेतो आहोत. तर इथे आपले मुळे जे आहेत ते व्यवस्थित असे साफ करून झालेले आहेत, शेवाळी पूर्णपणे निघून गेलेली आहे. आणि आत्ता आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये ते मुळे काढून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये शिजवताना अगदी जास्ती पाणी वापरायची काही गरज नाही, थोडंसं पाणी टाकायचं आणि अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. हे जे मुळे आहेत त्यांना चीर वगैरे द्याव्या लागत नाही. हे उकडताना त्यांना एक उकळी आली का आपोआप त्यांचे जे तोंड आहेत ते अशी उघडतात आणि त्याच्यातलं जे माष्ट आहे ते आपण सहजपणे अगदी वेगळं करू शकतो. तर इथे आपण उकडून घेऊयात. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ मी टाकलेलं आहे उकडताना आणि वरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवताना एक काळजी घ्यायची आहे की ह्याला उकळी आल्याबरोबर लगेचच ते झाकण बाजूला करायचं, नाहीतर मग ह्याच्यावरती जे पाणी आहे ते उतू जातं आणि उ-, पाणी उतून गेल्यानंतर आपण जे सार बनवणार त्याच्यात आपल्याला हे पाणी टाकायचं असल्यामुळे त्या साराला अजिबातच टेस्ट राहणार नाही, त्याच्यामुळे हे पाणी वाया जाऊ द्यायचं नाही आहे. इथे तुम्ही आता बघू शकता हे जे शिंपले आहेत आपले ते अगदी व्यवस्थित असे उकडून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांची जी तोंड आहेत प्रत्येक शिंपलीचं तोंड व्यवस्थित असं उघडलेलं आहे आणि त्यांचं जे माष्ट आहे ते एका शिंपलीमध्ये जाऊन राहिलेलं आहे.
तर खूप छान अशी ह्याची पद्धत आहे साफ करण्याची, मी तुम्हाला दाखवते. इथे आपण ते बाजूला काढून घेणार आहोत. ग-, थोडंसं गरम असतानाच काढून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पटापट पटापट असे चिटकून राहत नाहीत, पटकन निघतात, आपल्याला हाताला चटका लागणार नाही ह्याचं ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. इथे एका पातेल्यामध्ये मी ते काढून घेते. छान असे त्याचे मास्टर जे आहेत ते आणि शिंपले जे आहेत ते असे वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे एकही शिंपली अशी नाही आहे जी मिटलेली आहे, जशी होती तशी. इथे सगळ्या ज्या शिंपल्या आहेत त्या पूर्णपणे अशा उघडलेल्या आहेत आणि हे त्याचं जे माष्ट आहे ते मी किती सहजपणे बाजूला करून ठेवू शकते, तुम्ही बघू शकता. त्याची जी टर्फल आहे ती एका साईडला टाकायची आहेत आणि त्याची माष्ट बऱ्यापैकी ह्यांची जी माष्ट आहेत ती पाण्याच्या तळाला अशी साचलेली दिसतात, कारण निघून आलेली असतात, त्याच्यामुळे जास्ती एफर्ट याला लावावे लागत नाही. तर इथे जे पाणी आहे ते आपण वेगळं करून घ्यायचं आहे आणि त्या सारामध्ये सुद्धा अगदी थोडी चमचाभर आपली एवढी माष्ट आपण टाकायची आहे. तर ही मी बाजूबाजूला करून घेते. हे जे पाणी आहे ते आपण सारासाठी वापरणार आहोत आणि या पाण्यामुळेच साराला अप्रतिम अशी टेस्ट येते, त्याच्यामुळे हे पाणी फेकून द्यायचं नाही. हा त्याचा मुळ्यांचा अर्क असतो. तर सारासाठी आपल्याला लागणारं जे साहित्य आहे ते म्हणजे इथे मी धणे घेतलेले आहेत. तव्यावरती धणे, हिरवी मिरची आणि लसूण तेलाशिवाय भाजून घ्यायचे आहेत. थोडीशी भाजून झाल्यानंतर त्याला काढून घ्यायचं आणि ह्याला जे वाटण लावतो आपण ते कच्चं वाटण असतं, त्याच्यामध्ये भाजून काय आपण टाकत नाही, फक्त हिरवी मिरची, लसूण आणि धणे आपण फक्त त्याच्यामध्ये भाजलेले आहोत. तर इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये धणे मिक्स केलेले आहेत, हिरवी मिरची आणि लसूण जी भाजून घेतली होती. त्याच्यानंतर अर्धा कांदा टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे, ती थोडीशी हळद आणि थोडंसं पाणी टाकून ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. अतिशय साध्या पद्धतीने असं याचं सार बनवतात आणि या साराला आमच्या इथे मुळ्यांचं काठ असं म्हणतात. नावसुद्धा खूप युनिक आहे, टेस्टसुद्धा तशीच युनिक आहे. जर का तुम्हाला हे शिंपले भेटले तर नक्की ट्राय करून बघा आणि जर ट्राय करायला भेटले नाहीच तर कोकणात नक्की येऊन जा. तर इथे पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकलेली आहे आणि कढीपत्ता फोडणीला टाकलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण जे वाटून घेतलेलं ते वाटण टाकलेलं आहे. ह्याच्या फोडणीमध्ये कोथिंबीर जरी टाकली तरी पण चालते, कोथिंबीर टाकली तर खूप छान असं स्वाद त्याला येतो. आता माझ्याकडे कोथिंबीर संपली होती त्याच्यामुळे मी काही टाकली नाही, अगदी थोडीशीच आहे, मी वरून टाकेन ती. तर छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे जे पाणी आहे आपण बाजूला करून ठेवलं होतं, म्हणजे याला मुळ्यांचं काठ असं म्हणतात, ते शिजवून घेतल्यानंतर जे पाणी निघालं होतं ते पाणी हे आहे आणि ते पाणी आपण त्याच्यामध्ये मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये साधं पाणी टाकायचं नाही, जे पाणी आपण मुळ्यांचं उकडून घेतलं होतं तेच काठ ह्याच्या ह्याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. तर मिक्स करून घेतलेलं आहे छान. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ आपण मुळे शिजवताना टाकलं होतं त्याच्यामुळे बेतानेच मीठ इथे टाकायचं आहे. छान अशी ह्याला उकळी काढायची.
अगदी झटकन हे सार होतं आणि ह्याची टेस्ट खूपच छान असते. मी पुन्हा पुन्हा तेच सांगते, ह्याची टेस्ट खूप छान असते. एकदा तुम्ही ट्राय करून बघितलात तर मी का असं म्हणते त्या त्याची तुम्हाला कल्पना येईल. शेवटी ह्याच्यामध्ये कोकमं टाकायचे आहेत. थोडंसं आंबटसारखं असं हे सार असतं, खूप छान लागतं. तर ह्याला एक उकळी काढून घेऊयात आपण आणि आपलं ऑलमोस्ट मुळ्याचं काठ जे आहे ते रेडी झालेलं आहे. एकच उकळी काढायची आहे, कारण की नाहीतर मग हे अगदी आपण कढी वगैरे करतो ती कशी फुटते तसंही दिसतं. त्याच्यामुळे ह्याला एकच उकळी काढून घ्यायची आहे आणि आपलं मुळ्यांचं काठ रेडी झालेलं आहे. आता दुसरी रेसिपी आहे ती म्हणजे मुळ्याची भाजी, माष्टांची भाजी असं म्हणतात त्याला. तर इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तेलावरती परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो जो आपण टाकणार आहोत तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा मीठ टाकून, कारण आपले मुळ्यांची जी माष्टं आहेत ती आपण उकडून घेतलेली आहेत, त्याला शिजवायचं नाही आहे. त्याच्यामुळे कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यावरती थोडीशी हळद टाकलेली आहे आणि बऱ्याच माझ्या रेसिपींमध्ये म्हणण्यापेक्षा ऑलमोस्ट सगळ्याच रेसिपींमध्ये मालवणी गरम मसाला जो असतो तोच मसाला मी इथे वापरलेला आहे. छान परतवून घ्यायचा आहे मसाल्याबरोबर कांदा आणि त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. मुळे जरी भरपूर दिसले आपल्याला तरी त्याचे टरफलांमुळे ते भरपूर वाटतात, पण जेव्हा आपण साफ करून घेतो तेव्हा त्याची माष्टं काढल्यानंतर आपल्याला कळतं की ते किती अगदीच थोडेसे असतात. त्याच्यामुळे कांदा टोमॅटो घालून ही भाजी अशी व्यवस्थित छान, ह्याची पण टेस्ट खूपच अप्रतिम असते. मला तर असं वाटतं की ही रेसिपी तुम्ही सगळ्यांनी जे नॉन व्हेजिटेरियन आहेत त्यांनी नक्की ट्राय करावी. पण शक्यतो ही हॉटेलमध्ये तुम्हाला भेटणार नाही. पण ह्याची जी माष्टं आहेत ती आपल्याला मालवणमध्ये सुकून भेटतात. म्हणजे जी सुकी मच्छी घेऊन बसतात बायका ज्या असतात त्या, त्यांच्याकडे ह्याची पॉकेटं करून भेटतात. कारण की जेव्हा सीझन असतो तेव्हा ही लोकं ह्याच्यातली माष्टं वेगळी करतात आणि ती उन्हामध्ये अशी कडकडीत सुकवलेली असतात आणि ती विकायला ठेवतात. म्हणजे अगदीच तुम्ही ट्राय करू शकणार नाहीत असं नाही आहे. तर इथे माष्टं टाकून आपण छान एकत्र करून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोकमं टाकलेली आहेत आणि वरून खोबरं पेरून घ्यायचं. तर ही जी सुकलेली माष्टं भेटतात ती बनवायची असतील त्यावेळेस उकळत्या पाण्यामध्ये टाकायची आणि मग ती अगदी छोटी छोटी असतात कारण ती सुकवलेली असतात. आणि मग जेव्हा तुम्ही गरम पाण्यामध्ये टाकणार तेव्हा ती अशी जशी आता ताजी मी घेतली होती तशीच फुलून निघतात आणि छान त्याची ह्या पद्धतीने तुम्ही भाजी करू शकता. पण त्याचं काठ होऊ शकत नाही, कारण की काठ बनवायच्यासाठी मात्र त्याचं जे पाणी असतं ते खूप गरजेचं असतं. इथे कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपली मुळ्याच्या माष्टांची भाजीसुद्धा अगदी पटकन झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी दिसते आहे ती.
ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. जसं मी सांगितलं तसं तुम्ही मा माष्टं जी आहेत ती जर विकत घेतली सुकी माष्टं तर त्याच्यापासून ही भाजी तुम्ही बनवू शकता. बाकी काठ खायच्यासाठी मात्र तुम्हाला कोकणातच यावं लागणार आणि ह्या सीझनलाच यावं लागेल. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. दोन्ही रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर केलेल्या आहेत. कशा वाटल्या त्या कमेंट करून नक्की सांगा आणि परत पुन्हा एकदा अशाच मस्त एका व्हिडिओबरोबर भेटू.